आप्पा, पहिले ना महाराष्ट्राला तुमची ओळख करून द्या, तुमचं नाव, गाव आणि तालुका वगैरे सगळं सांगा, परिचय द्या करून तुमचा.
हरिभाऊ जयवंत कोळेकर.
हा, गाव
आवाज आवाज.
करंजवरे,
करंजेर.
करंजुरे, तालुका खेड, जिल्हा पुणे.
हा हा
पुणे.
मित्रांनो, हा माणूस आपल्या बरोबर जो आहे हरिभाऊ दादा, हे एक जवळजवळ मी तर म्हणतो त्यांना तीस एक वर्षाचा अनुभव या क्षेत्रातला असेल, तीस चाळीस वर्षाचा,
तीस एक वर्ष, चाळीस वर्षाचा.
चाळीस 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 वर्षे.
आणि खूप कष्ट या माणसाने या क्षेत्रासाठी घेतले.
हा
आज कुणी एवढे कष्ट घेऊ शकत नाही किंवा ज्यावेळेस बैलगाडा क्षेत्र हे म्हणजे नाही का आपण म्हणतो प्रो कबड्डी त्या स्टेजला नव्हतं त्यावेळेस, त्यावेळेस पासून ही लोक या क्षेत्रात आहेत. तर आपण त्यांची मुलाखत या व्हिडिओ मधून पाहतोय. तर व्हिडिओ बघा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. दादा, मला एक सांगा, आता तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला नाद लागला त्यावेळेस काळ आणि तुमचं वय काळ वेगळा होता, त्यावेळेस हात पायी पायी जायला लागायचं घाटांमध्ये, कसं तुम्हाला नाद कसा लागला ते सांगा पहिले.
हा, वेगळा होता. पायाने जायचं आम्ही पहिल्या सुरुवातीला पायाने जायचं, चाळीस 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 वीस किलोमीटर पायाने फिरायचं.
हा
सायकल नंतर सायकल घेतली, सायकल झाल्यानंतर नंतर आम्ही असंच गाड्या बदलून बदलून यात्रेला जायचं.
हा
पायाने जास्त प्रवास केला. वासुली फाटा ते करंजार, कोरेगाव फाटा ते करंजार, आमच्या गावापर्यंत मी आपला पायाने संध्याकाळच्या ह्या वेळेला जायचं आठ नऊ वाजता. कुठली मंचरची यात्रा असू, कुठली नारायणगावची असू, कुठली यात्रा असू, पण खूप गाव बैलगाड्यावर लय प्रेम आहे, एवढं प्रेम आहे मला.
हा
हा कुठला हा छंद नाही एवढा, पण एवढा बैलगाड्याचा छंद आहे किंवा आवड आहे मला त्या गोष्टीची. त्याच्याकरता मी खूप खूप त्रास काढला आणि त्या त्याचा लाभ मला आज भेटला. आज चिखली मंडळींनी मला हे माझ्या कष्टाचं यांनी फळ दिले.
आता एवढे वर्ष, जवळजवळ तीस वर्ष तुम्ही म्हणताय पायाने प्रवास केला, गाडा पळवला किंवा नाद पूर्ण केला, काय सांगशाल त्याबद्दल? काय करायला काय लागलं तीस वर्षापूर्वी ज्यावेळेस या क्षेत्रात आले तुम्ही त्यावेळेस काय काय करून?
ही अशीच आपली गावरान होंडी पांडी बैल न्यायची
हा
हा बरोबर.
आणि हळूहळू हळूहळू तो नाद जास्त मग वाढत गेला. पहिल्या सुरुवातीला आपली गावरान बैलच असायची, जर्सी, जशी परिस्थिती असेल तशी
जशी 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 परिस्थिती अशी तशी बैले तशी बैले घेत राहिले.
हा
तशी. मग नंतर हळूहळू हळू वाढत गेलो. मग नाद मग घरच्या झुपण्या पाहिल्या दिल्या.
हम्म जसा
हा
नंतर लोकांनी मला प्रेम दिलं. लोक प्रत्येक जण म्हणायचे की बा आपल्या बारीची झुपणी द्यायलाच पाहिजे तुम्ही. तर इथं आपल्या धानुऱ्यामध्ये एक वर्षी फायनलला पंधरा बाऱ्या होत्या, पंधरा फायनलच्या बाऱ्याच्या झुपण्या हरिभाऊ शेटणीच दिल्या.
हा हा
मी असा पक्षपात नाही केला मी कुणाचा का बा लेट झुपणी दिली का वेळ लावला.
हम्म दो दोन्ही झुपण्या टाकीत होते, दोन्ही बैलांच्या दोन्ही बैलांच्या झुपण्या टाकीत होते.
दुई झुपण्या दिल्या, दुई साईडच्या जीवाची कधी आणि कधी लागलं नाही, कधी त्रास झाला नाही की बा बैल अंगावरती गाडा अंगावरती गेला, कधी घडलं नाही गोष्ट.
नाही नाही त्यांना आयडिया लई आहे तशी.
हा हा आता तुम्हाला एवढा म्हणजे तीस वर्ष तुम्ही पाहताय, कोणती कोणती बैल चांगली टॉपची पळालेली पाहिली तुम्ही?
आता ती टॉपची बैल आता सगळी बैल आता एवढी ध्यान राहणार आहे का ती बैल आता सगळी.
एवढं ध्यानात राहतंय का?
तरी नावाजलेली नाही का तुमच्या काळातली नावाजलेली दोन चार बैलांचं नाव सांगा.
मग आता आता मन्याचं नाव फेमसच आहे,
हा
हा म्हणण्याचा ना.
Manya आहे, वारेक मामाचा वम्या आहे, अशी बैल टॉपची बैल आहे ना भरपूर बैल, पण काही यांच्यासारखं नाही.
हा सांगा अजून अजून ते
ही दोन बैल म्हणजे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये एकच नंबरला बैल चालली माझ्या. आता त्या काळामध्ये बैल सगळे माझ्या लक्षात असायची.
हा
मी जे टेम्पोनी लोकांच्या जायचा, कुणाच्या गाडी मागं बसून जायचा. टोटल बैल आपल्याला माहिती, पण या बंदीमुळे काय तिथून पुढे लक्षात नाही राहिलं. मग जसं दोन वर्ष बंद होतं तिथून मग आता ही नवीन शाळा चालू झाली, नवीन वासर चालू झाली, थोडस बदल झाला.
हा हा
आपली सगळी बैल टॉपची म्हणून सांगा.
आणि आता आत्ता बी आपली एक नंबरची बैल आहे. मला बी दोन तीन पे- गाड्या भेटल्या, एक टॉपचीच बैल आहे आता पण.
हा हा
आत्ता बी कुठं जाईन तिथं बारी होती एक नंबरला आपली.
अं, आपण आता आहे, तुम्हाला जेवढा या अनुभव आहे या क्षेत्रातला, तर तरुण पिढीला काय मार्गदर्शन करशाल तुम्ही, किंवा आता जे जु- नवीन अं, तुम्हाला सहकार्य करायला तरुण पिढी येते, त्यांना काय मार्गदर्शन करशाल?
हम्म. आता <laughs> नाही ना, सरून पिढी कुठं आता ऐकणार आहे का?
हा.
त्यांचंच खरं करणार. <laughs>
तरुण पिढी पण तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करते.
हा, करता ना, आपल्या पाठीमा पावलाच्या पाऊल आहे, पावला पाव आहे त्यांचा.
आता सगळ्यात मोठा विषय तो बाई टू व्हीलर. चिखली गावाने एवढा मोठा सन्मान केला, त्याबद्दल काय सांगशाल?
अहो, लय मोठा आनंद झाला माझा. एवढ्या केलेल्या फळ ते मला काम आले.
हा.
चिखली मंडळींनी मला त्याचा सत्कार, आभार आहे.
म्हणजे सगळ्यांचे आभार आहे नाही का?
म्हणजे यांच्या सासऱ्यांना सहकार्य केलं, एवढं चिखलीने सहकार्य केलं.
<laughs> एवढं चिखलीवाल्यांनी सहकार्य केलं.
बोला, मी सांगतो, मी त्यांचा पाहुणाच नाही हो.
धन्यवाद.